नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीची नवीन अपडेट समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊया. व्हिडिओ पूर्ण पहा, नक्कीच याचा फायदा होईल. महाराष्ट्र राज्य सरकारने गरीब आणि गरजू महिलांसाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महिला सक्षमीकरणाच्या दिशेने टाकलेले एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेने राज्यातील लाखो महिलांच्या जीवनात आशेचा किरण निर्माण केला असून त्यांच्या आर्थिक स्थिती सुधारण्यास काम केले आहे. राज्य सरकारने अंतरिम अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा केली, जी महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल मानली जाते. योजनेचा मुख्य उद्देश गरीब आणि गरजू महिलांना नियमित आर्थिक सहाय्य देऊन त्यांचे जीवनमान उंचावणे हा त्यांचा उद्देश होता. महिलांना दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम देण्यात येत होती, जी दैनंदिन जीवनात आपल्या गरजा भागवण्यास थोडीफार मदत होतच होती. जुलै दोन हजार तेवीस पासून या योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू झाली. सुरुवातीला जुलै ते नोव्हेंबर या कालावधीत हप्ते एकत्रितपणे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. प्रत्येक पात्र महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा करण्यात आले, जे दोन महिन्यांचे हप्ते प्रतिनिधित्व करतात. मात्र त्यानंतरच्या काळात विधानसभा निवडणुकीमुळे आचारसंहिता लागू झाल्याने काही अडचणी निर्माण झाल्या. विशेष म्हणजे डिसेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत महत्त्वपूर्ण माहिती समोर आली आहे. सरकारी अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या दोन ते तीन दिवसात लाभार्थी महिलांच्या खात्यात डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. निवडणुकीच्या काळात प्रलंबित असलेल्या अर्जांची छाननी प्रक्रिया आता पुन्हा सुरू झाली आहे. विशेष म्हणजे ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत, परंतु अद्याप त्यांच्या खात्यात रुपयाही जमा झाला नाही, अशा महिलांच्या खात्यात रक्कम जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. यामुळे अधिकाधिक पात्र महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.